नमस्कार, Digital Agro Academy YouTube चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण, अतिशय उपयुक्त अशी माहिती आत्ताच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलोय, जी की राहणार आहे आपली राज्यातील पावसाची अपडेट. राज्यामध्ये आज जे आहे चौदा जून दोन हजार तेवीसला नेमका पावसाचा प्रभाव कशा प्रकारचा राहील, कोणत्या भागांमध्ये कशा प्रकारचा पाऊस राहील, म्हणजेच की कोणत्या भागामध्ये अतिशय मुसळधार, कोणत्या भागांमध्ये मध्यम स्वरूपाचा, तर कोणत्या भागामध्ये त्या ठिकाणी पावसाची सक्रियता ही कमी राहील, याची संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊ. त्याचबरोबर हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी दिलेला त्यांचा नवीन हवामान अंदाज काय आहे आणि हवामान खात्याचा इशारा काय आहे तो सुद्धा आपण सविस्तरपणे बघणार आहे. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत स्किप न करता बघायचा आहे, जेणेकरून संपूर्ण अपडेट जी राहील ती अपडेट तुम्हाला अचूकपणे आणि सविस्तरपणे कळून येईल. आणि आत्तापर्यंत जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात आधी जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असंच नवनवीन हवामानाबद्दलच्या जे अपडेट राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. चला तर वेळ वाया न घालवता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर राज्यामध्ये जे आहे आज चौदा जून दोन हजार तेवीसला अनेक भागांमध्ये त्या ठिकाणी मुसळधार पावसाची सक्रियता आपल्याला बघायला मिळणार आहे. अनेक भागांमध्ये जोरदार अशा प्रकारच्या पावसाची सक्रियता असेल, काही भागांमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल, तर काही भागांमध्ये आज वातावरण खुलं देखील राहणार आहे. पावसाचा सर्वाधिक जोर बघता विदर्भ, त्यानंतर मराठवाडा, कोकणपट्टी आणि मध्य महाराष्ट्र या भागांमध्ये सर्वाधिक पावसाची नोंद आज होताना आपल्याला दिसून येईल. यामध्ये आपण एकेका भागाचा जर विचार केला तर त्यामध्ये विदर्भातील पूर्व विदर्भाचा जो भाग आहे, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या परिसरामध्ये आपल्याला दुपारी बारा वाजल्यानंतर ढगाळ वातावरण हे सक्रिय होताना दिसून येईल. सकाळी बारापर्यंत उन्हाचा प्रभाव अनेक भागांमध्ये आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर ढगाळ वातावरण सक्रिय होऊन सायंकाळी चार वाजल्यानंतर अनेक भागांमध्ये मुसळधार पावसाला सुरुवात त्या ठिकाणी होणार आहे. पावसाचं जे स्वरूप आहे ते मेघगर्जनेसह व वादळी वाऱ्यासह असेल. त्यानंतर विदर्भाचा जो भाग आहे तो म्हणजे पश्चिम विदर्भाचा. पश्चिम विदर्भामध्ये आपल्याला अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अमरावती, अचलपूर, जळगाव जामोद, संग्रामपूर, तेल्हारा, शेगाव, खामगाव, नांदुरा या संपूर्ण परिसरात देखील आपल्याला समान परिस्थिती बघायला मिळेल. एक ते दोन वाजेपर्यंत उन्हाचा प्रभाव आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर वा-, वातावरणामध्ये बदल होऊन पावसाचं वातावरण निर्माण होऊन ढगाळ वातावरण त्या ठिकाणी हो-, होणार आहे. आणि त्यानंतर सायंकाळच्या वेळी सहा ते सात वाजल्याच्या दरम्यान काही भागांमध्ये अतिशय जोरदार अशा प्रकारचा पाऊस बरसेल, तर अनेक भागांमध्ये रात्री दहा वाजल्यानंतर जोरदार पावसाची सक्रियता आपल्याला बघायला मिळणार आहे.
त्यानंतर मराठवाड्याचा जर विचार केला तर मराठवाड्यामध्ये हिंगोली, परभणी, नांदेड भागामध्ये देखील पावसाची जी सक्रियता आहे आज जास्त प्रमाणात नसून मोजक्या काही भागांमध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी बघायला मिळेल. काही भागांमध्ये वातावरण खुलं राहील तर काही भागांमध्ये मात्र पावसाची जी सक्रियता आहे ती दुपारी चार वाजल्यानंतर मध्यम स्वरूपाची बघायला मिळेल. त्यानंतरचा जो भाग आहे तो म्हणजे धाराशिव, लातूर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर या परिसरामध्ये देखील आपल्याला आज ढगाळ वातावरण सक्रिय दिसून येणार आहे. मध्यम स्वरूपाचा पाऊस जो आहे तो अनेक भागांमध्ये त्या ठिकाणी सक्रिय असेल. अतिशय जोरदार पावसाची सक्रियता जास्त करून वर्तवण्यात येत नाहीये. त्यानंतरचा भाग आहे तो म्हणजे मध्य महाराष्ट्राचा. मध्य महाराष्ट्रामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर या भागामध्ये मात्र पावसाची सक्रियता ही आपल्याला बघायला मिळेल. ढगाळ वातावरणाचा परिणाम हा कायम राहणार आहे. संपूर्ण भागांमध्ये ढगाळ वातावरण कायम असेल व अनेक भागांमध्ये जे आहे दुपारनंतर पावसाची मोठी सक्रियता आपल्याला बघायला मिळणार आहे. तसेच रात्री जे आहे रात्रीच्या वेळेस सुद्धा मोठ्या प्रमाणात काही भागांमध्ये पाऊस येण्याची शक्यता आहे. त्यानंतर कोकणामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, दापोली, रायगड भागामध्ये देखील पावसाची जी सक्रियता आहे मध्यम स्वरूपाची वर्तवण्यात आलेली आहे. समुद्र किनारपट्टीलगतचा जो भाग आहे त्या भागांमध्ये मात्र अतिशय जोरदार त्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाची सक्रियता आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतरचा भाग आहे पश्चिम महाराष्ट्राचा. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे व नगरच्या परिसरामध्ये आपल्याला पावसाची जी सक्रियता आहे ती मोठ्या प्रमाणावर बघायला मिळणार आहे. काही भागांमध्ये आपल्याला पावसाची नुसती रिमझिम बघायला मिळेल तर काही भागांमध्ये जे आहे मध्यम स्वरूपाचा पाऊस व ढगाळ वातावरण सक्रिय राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर मुंबई, ठाणे, पालघर हा जो परिसर आहे या परिसरामध्ये आपल्याला पावसाच्या सरी बरसताना दिसून येतील. पावसाचा जोर जास्त नसणार आहे. रिमझिम अशा प्रकारचा पाऊस अनेक भागांमध्ये असेल तर काही भागांमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस बरसेल. उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वरचा जो परिसर आहे या भागामध्ये आपल्याला पूर्व पश्चिमेकडील जो भाग आहे या भागामध्ये जास्त करून पावसाची सक्रियता बघायला मिळणार आहे. म्हणजेच की डोंगराळ भागामध्ये आपल्याला नदी नाल्यांना पूर येईल अशा प्रकारच्या पावसाची सक्रियता त्या ठिकाणी असेल. बाकी इतरत्र भागांमध्ये वातावरण जे आहे ते ढगाळ राहून काही भागांमध्ये वातावरण स्वच्छ असणार आहे, पावसाची शक्यता ही नसणार आहे, तर काही भागांमध्ये रिमझिम अशा प्रकारचा पाऊस त्या ठिकाणी बरसेल. त्यानंतर जो भाग आहे तो म्हणजे धुळे, नंदुरबार, जळगाव, खानदेश, भुसावळ या परिसरामध्ये आपल्याला उन्हाचा प्रभाव दुपारपर्यंत बघायला मिळणार आहे. दुपारी तीन ते चार वाजल्याच्या नंतर व ढगाळ वातावरण सक्रिय होईल व रात्रीच्या वेळेस थोड्याफार प्रमाणात पावसाच्या सरी बरसण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे जे आहे संपूर्ण राज्यामध्ये आज चौदा जून दोन हजार तेवीसला पावसाची अपडेट राहणार आहे. राज्यातील अनेक भागांमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस व अनेक भागांमध्ये त्या ठिकाणी वातावरण आपल्याला स्वच्छ देखील बघायला मिळणार आहे. या ठिकाणी हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी दिलेल्या त्यांच्या नवीन हवामान अंदाजानुसार त्यांनी सांगितले की राज्यामध्ये आपल्याला पावसाची सक्रियता ही बघायला मिळेल. त्यामुळं पाऊस पाऊस जो आहे पावसामध्ये कुठल्याच प्रकारचा मोठा खंड नाही आहे. त्याच्यानंतर जे आहे विदर्भामधील कंटिन्यू त्या ठिकाणी बावीस जूनपर्यंत पावसाची सक्रियता आहे. सोळा, सतरा, अठरा या तीन दिवसांमध्ये थोडं वातावरण खुलं होईल. तर अशा प्रकारे जे आहे हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी त्यांचा नवीन हवामान अंदाज जाहीर केलेला आहे.
आणि ही जी होती ही संपूर्ण अपडेट आपण आज बघितलेली आहे चौदा जून दोन हजार चोवीसची. तर ही अपडेट तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असंच नवनवीन हवामानाबद्दलचे अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. चला तर आता आपण भेटूया पुढील भागात नवीन विषयासोबत, नवीन हवामानाच्या अपडेटसोबत. तोपर्यंत मी इथंच थांबतोय. धन्यवाद.